एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात एक नवीन शब्दप्रयोग पुढे आलेला आहे आणि तो म्हणजे जागतिकीकरण होय. हा शब्दप्रयोग अधिक व्यापक स्वरूपाचा होता. एकोणीसशे एक्याण्णव नंतरच्या काळातील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, तंत्रज्ञान आणि विचार प्रणालीविषयक बदलांचा यात समावेश केला जात होता. आज आपण शीतयुद्धोत्तर कालखंडाचे वर्णन करताना जागतिकीकरण हा शब्द प्रयोग वापरत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणात आपण एकोणीसशे एकोणनंतरच्या काळात राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, तंत्रज्ञान इत्यादी क्षेत्रात जागतिकीकरण या संकल्पनेमुळे जे बदल घडून आले, त्याचबरोबर या संकल्पनेमुळे ज्या समस्या निर्माण झाल्या त्यांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जागतिकीकरणामुळे विविध क्षेत्रात घडून आलेले परिणाम किंवा बदल आपल्याला दिसून येतात. आर्थिक घटकामध्ये जागतिकीकरणामुळे आर्थिक क्षेत्रात घडून आलेले परिणाम किंवा आर्थिक क्षेत्रात झालेले काही महत्त्वाचे बदल या ठिकाणी पाहत असताना भांडवली गुंतवणुकीचा मुक्त संचार, व्यापार या संकल्पनेत झालेला बदल, ट्रान्सनॅशनल कंपन्यांचा उदय, त्याचप्रकारे राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक बदल घडून आलेले दिसून येतात. राज जागतिकीकरणाच्या संदर्भात या राजकीय घटकांवर लक्ष केंद्रित करता येते आपल्याला. लोकशाहीचे महत्त्व वाढलेले आहे. राज्याचे स्थान, बिगर राजकीय घटक, मानवी हक्क, विचारप्रणाली, तंत्रज्ञान, सामाजिक आणि सांस्कृतिक घटक यावर सुद्धा जागतिकीकरणाचे परिणाम झालेले आपल्याला दिसून येतात आणि त्यामधून जागतिकीकरणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आपल्याला आढळून येतात. आधुनिक काळात माहिती तंत्रज्ञान, संदेशवहन, वाहतुकीची अत्याधुनिक साधने यामुळे जगातील राष्ट्रे एकमेकांच्या अत्यंत जवळ आलेली आहेत.
उदाहरणार्थ, मोबाईलद्वारे आपण जगात कुठेही संपर्क साधू शकतो. आपल्या येथे तयार होणारा भाजीपाला, विविध फळे, विविध पदार्थ परदेशात आपण पाठवू शकतो. तसेच परदेशातून विविध वस्तू घरबसल्या विकत घेऊ शकतो. त्यामुळे जग एक छोटेसे खेडे झाले, यालाच आपण ग्लोबल विलेज असं आपण म्हणू शकतो, बनलेले आहे. जगात एका ठिकाणी घडणाऱ्या समस्येचा परिणाम इतर ठिकाणी होताना दिसून येतो. उदाहरणार्थ, चीनमध्ये निर्माण झालेले कोविड नाईन्टीन या आजारामुळे जगातील बहुतांश देश प्रभावित झालेले आपल्याला दिसून येतात. तसेच यामुळे संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्था कोलमडलेली आपल्याला दिसून येते. तर जागतिकीकरणाचे स्वरूप पाहत असताना जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत कोण्या कोण्या बाबीचा समावेश होतो? तर मुक्त बाजार व्यवस्थेचा स्वीकार करणे, अर्थव्यवस्थेवरील शासकीय नियंत्रण कमी करणे, सार्वजनिक क्षेत्रातील शासकीय उपक्रमांचे खाजगीकरण करणे या बाबी याच्यामध्ये समावेश होतो. तर आपण या प्रकरणामध्ये म्हणजेच एकोणीसशे एकोणनंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या जागतिकीकरण यामधील आपण काही महत्त्वाच्या संकल्पना समजावून घेणार आहोत. या संकल्पना कोणकोणत्या आहेत? तर पहिली संकल्पना आपण समजावून घेणार आहोत जागतिकीकरण. दुसरी संकल्पना आपण समजावून घेणार आहोत बहुराष्ट्रीय कंपनी. तिसरी संकल्पना ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन. चौथी संकल्पना आपण समजावून घेणार आहोत सेवा क्षेत्र. चौथी संक पाचवी संकल संकल्पना आपण समजावून घेणार आहोत बौद्धिक संपदेच्या अधिकाराबाबतचा व्यापारिक करार. आणि शेवटची ही संकल्पना आपण समजावून घेणार आहोत ती बौद्धिक संपदा. या प्रमुख सहा संकल्पना आपण या लेक्चरमध्ये समजावून घेणार आहोत. पहिली संकल्पना आपण पाहू जागतिकीकरण. राष्ट्रीय अर्थव्यवस्थेस जागतिक अर्थव्यवस्थेशी संलग्न करणे, जगातील देशांचे परस्परावलंबन वाढवणे आणि भांडवल, वस्तू, सेवा आणि मनुष्यबळाचा जगभर अनिर्बंध संचार असणे यास जागतिकीकरण असे म्हणतात. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात एक नवीन शब्दप्रयोग पुढे आला आणि तो म्हणजे जागतिकीकरण होय. जागतिकीकरणाची ही संकल्पना अधिक व्यापक स्वरूपाची होती. त्यात एकोणीसशे एकानंतरच्या कालखंडातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, वैचारिक व तांत्रिक बदलांचा समावेश होतो. आज आपण शीतयुद्धोत्तर कालखंडाचे वर्णन करत असताना जागतिकीकरण हा शब्दप्रयोग वापरत असतो.
देशाच्या भौगोलिक सीमा क्षेत्राबाहेर होणारा आर्थिक प्रक्रियांचा विकास आणि विस्तार म्हणजे जागतिकीकरण होय. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेच्या अंतर्गत जगातील विविध देशांमधील संलग्नता आणि परस्परावलंबन यात वाढ होते व राज्या-राज्यातील सीमारेषा पुसट होत चालल्या आहेत. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत देशाच्या सीमा क्षेत्राबाहेर भांडवल, वस्तू, उद्योजक, व्यावसायिक आणि मनुष्यबळ यांचा मुक्त संचार होणे अपेक्षित आहे. राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचे जागतिक अर्थव्यवस्थेत परिवर्तन होण्याच्या प्रक्रियेला जागतिकीकरण म्हणतात. परस्परांशी जोडलेली जागतिक व्यवस्था म्हणजे जागतिकीकरण होय. या प्रक्रियेत मुक्त व्यापार अभिप्रेत असल्यामुळे आयात निर्यात निर्बंध कमी होणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण दुसरी संकल्पना समजावून घेऊ. बहुराष्ट्रीय कंपनी अशी कंपनी असते जिची एका राष्ट्रात मुख्यालय असते, परंतु ती अनेक देशात कार्यरत असते. उदाहरण आपल्याला घ्यायचे असतील, काही भारतीय बहुराष्ट्रीय कंपन्या Bajaj, Dabur, O N G, Aditya Birla, Amul, Godrej, Wipro इत्यादीचे उदाहरण आपण घेऊ शकतो. भांडवल गुंतवणूक हा अर्थव्यवस्थेचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. विविध उद्योगांना त्यांच्या उद्योगांचा विस्तार करण्यासाठी भांडवलाची आवश्यकता असते. अशा उद्योगांमध्ये भांडवली गुंतवणूक ही सरकारी तसेच खाजगी क्षेत्रातून देखील होत असते. टाटा किंवा रिलायन्ससारख्या खाजगी कंपन्या भारतातच नव्हे तर अमेरिका, युरोप आणि आफ्रिका खंडातील राष्ट्रात देखील गुंतवणूक करतात. ओ एन जी सारख्या सरकारी कंपन्या देखील परदेशात गुंतवणूक करताना आपल्याला आढळून येते. अनेक परदेशी कंपन्या भारतात विमानतळ, आण्विक प्रकल्प इत्यादी क्षेत्रात गुंतवणूक करीत आहेत. ही गुंतवणूक पायाभूत सुविधा तसेच McDonald, Burger King, Pizza Hut यासारख्या कंपन्या ग्राहक उपयोगी क्षेत्रात गुंतवणूक करत आहेत. एकोणीसशे नव्वदच्या दशकापूर्वी अशा प्रकारची गुंतवणूक क्वचित होत असे, कारण त्यात सरकारी नियमांचे अडथळे मोठ्या प्रमाणात होते. ते अडथळे आता दूर झाले आहेत. हा बदल म्हणजे भांडवली गुंतवणुकीची मुक्त संचार होय. आर्थिक विकासासाठी भारतीय अर्थव्यवस्थेत परकीय गुंतवणूक आवश्यक आहे. भारतातील पायाभूत क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झाल्यास भारताच्या विकासाचा वेग वाढेल. त्यासाठी रस्ते, रेल्वे, जलमार्ग, हवाई इत्यादी क्षेत्रात गुंतवणूक होणे अधिक महत्त्वाचे आपल्याला दिसून येते. केवळ आर्थिक फायद्याकडे लक्ष देणाऱ्या परदेशी कंपन्या ग्राहक उपयोगी वस्तूंच्या उत्पादनात गुंतवणूक करताना आपल्याला दिसून येतात.
यानंतर आपण तिसरी संकल्पना समजावून घेऊ. ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन या बहुराष्ट्रीय कंपन्यांचाच एक प्रकार आहे. या कंपन्या कोणत्याही एका राष्ट्राला बांधील नसतात. त्यांचे एका राष्ट्रात मूळ स्थान नसते. काही ट्रान्सनॅशनल कंपन्याचे उदाहरण आपण पाहूया. Nestle, Bayer, Unilever, Siemens, General Electric इत्यादी उदाहरणे आपल्याला ट्रान्सनॅशनल कंपनीची त्या ठिकाणी सांगता येते. ट्रान्सनॅशनल कंपन्यांचा उदय कशा प्रकारे झाला हे सुद्धा आपल्याला थोडक्यात माहिती घेणे आवश्यक आहे. यावरती ट्रान्सनॅशनल कंपनी म्हणजे काय, ट्रान्सनॅशनल कंपन्यांच्या उदयाचे सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम झाले, अशा प्रकारचे आपल्याला परीक्षेमध्ये पाच गुणासाठी प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता ट्रान्सनॅशनल कंपनी एकोणीसशे नव्वदच्या दशकापर्यंत आर्थिक क्षेत्रावर सरकारी नियंत्रण होते. जागतिकीकरणाच्या युगात खाजगी उद्योगांमध्ये वाढ झालेली दिसून येते. या खाजगी कंपन्या देशांतर्गत कार्य करीत होत्या, त्या आता अन्य देशात व्यापार करतात. त्यांचे रूपांतर बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये झाले. त्यांना ट्रान्सनॅशनल कंपनी असे म्हणतात. सर्वसामान्य लोकांवर याचे काय परिणाम झाले हे त्या ठिकाणी आपल्याला थोडक्यात माहिती करून घ्यायची आहे. तर सर्वसामान्य लोकांवर झालेले परिणाम आपण खालीलप्रमाणे किंवा पुढीलप्रमाणे सांगू शकतो. तर देशातील कुशल आणि अर्धकुशल कामगार आज पश्चिम आशिया, युरोप, अमेरिका इत्यादी ठिकाणी काम करीत आहेत. खाजगी क्षेत्राच्या वाढीमुळे सेवा क्षेत्रात रोजगाराच्या संधी वाढलेल्या आपल्याला दिसून येतात. उदाहरणार्थ खानपान, माल वितरण, प्रवासी वाहतूक इत्यादीमध्ये त्या ठिकाणी झालेले आपल्याला आढळून येतात. तसेच लहान उद्योगांना बड्या बहुराष्ट्रीय कंपन्यांशी स्पर्धा करावी लागत आहे. जे उद्योग कार्यक्षम पद्धतीने कार्य करतात ते स्पर्धेत टिकून आहेत. आज शहरात मॉल्स जरी उभे राहिले असले तरी देखील छोटे दुकानं दुकानदार आपल्याला दिसून येतात. भाजी विक्रेते, फळे विक्रेते ग्राहकांना आवश्यक सेवा देताना आपल्याला आढळून येतात. आज शेतकरी आपला माल मध्यस्थीशिवाय मोठ्या कंपन्यांना थेट विकू शकतो. बहुराष्ट्रीय कंपन्यांनी नवीन तंत्रज्ञान आणले आहे. तसेच भारतीय मालाला नव्या बाजारपेठा खुल्या केल्या आहेत. भारतातील समुद्री उत्पादने, तांदूळ, साखर, कॉफी, मसाले, भाज्या इत्यादी कृषी उत्पादनांची मोठ्या प्रमाणात निर्यात होत असताना आपल्याला दिसून येते.
यानंतरची संकल्पना आपण पाहू, सेवा क्षेत्र. हे तीन पारंपरिक आर्थिक क्षेत्रांपैकी तिसरे आहे. पहिल्या क्षेत्रात शेती, खाणकाम, मासेमारी इत्यादींचा समावेश होतो. तर दुसरे क्षेत्र आहे उत्पादन क्षेत्र आणि सेवा क्षेत्रामध्ये जर विचार केला तर आपण तर सेवा क्षेत्रामध्ये खानपान, हाऊस किपिंग, सुरक्षा इत्यादींचा इत्यादी सेवांचा समावेश यामध्ये हो. यानंतरची संकल्पना आपण पाहू, संकल्पना क्रमांक पाच, बौद्धिक संपदेच्या अधिकाराबाबत व्यापारी करार. जागतिक व्यापार संघटनेच्या सदस्यांसाठी बौद्धिक संपदेच्या अधिकाराबाबत काही न्यूनतम निकष त्या कराराद्वारे केलेले आहेत. यामध्ये साधारणतः कॉपीराईट, भौगोलिक संकेत या गोष्टींचा समावेश होतो. औद्योगिक डिझायनिंग, इंटर पेटंट, ट्रेडमार्क इत्यादींचा समावेश त्यामध्ये होतो. बौद्धिक संपदा अधिकारांची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया, उपाययोजना आणि विवाद निवारण या गोष्टी सु देखील सुद्धा यामध्ये समाविष्ट होतात. शेवटची संकल्पना आपण पाहू, बौद्धिक संपदा. कॉपीराईट, भौगोलिक संकेत, औद्योगिक डिझायनिंग, पेटंट, ट्रेडमार्क इत्यादींचा समावेश बौद्धिक संपदेत करण्यात येतो. त्याच्या या ठिकाणी आपल्याला उदाहरणे सुद्धा दाखवले. कॉपीराईट अमोल वाडीलाल, ट्रेडमार्क गुगलचं, ॲपलचं, आहे की नाही? तर या प्रकारे बौद्धिक संपदांना सुद्धा आता महत्त्व आलेलं आहे.